नमस्कार मित्रांनो, सर्व ई श्रम धारकांसाठी आज एक आनंदाची बातमी. तर आता 3000 रुपये या 28 जिल्ह्यातील नागरिकांच्या खात्यामध्ये जमा होतील. तर त्यामध्ये कोणते जिल्ह्यात, तर या व्हिडिओमध्ये आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे. सर्वात पहिले आपण कोणत्या जिल्ह्यांना, त्याचप्रमाणे इथं जे काही ई श्रम कार्ड जर तुम्ही काढलेलं नसेल तर लवकरात लवकर काढून घ्या. तर कशा प्रकारे ते काढायचं आहे, त्यानंतर जर तुम्ही ई श्रम कार्ड काढलेलं असेल, जर तुम्ही ते अपडेट केलेलं नसेल तर ते अपडेट कशा प्रकारे करायचं आहे, तर कोणत्या राज्यांमध्ये आतापर्यंत जे काही पैसे आहे पहिला इन्स्टॉलमेंट ते जमा झालेले आहे. सर्वात पहिले आता कोणकोणते जिल्हे आहेत ते आपण यामध्ये बघून घेऊया. तुम्ही जर आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा आले असेल तर आतापर्यंत जे काही 30 करोड जे काही लोकांनी ई श्रम कार्ड बनवलेले आहेत, तर तुम्ही जर काढलेलं नसेल तर लवकरात लवकर काढून घ्या. घरबसल्या तुम्ही तुमच्या मोबाईलसुद्धा डाउनलोड करू शकता. पहिला जो यामध्ये अहिल्यानगर आहे, त्यानंतर अकोला आहे 2 नंबरला, 3 नंबरला अमरावती आहे, छत्रपती संभाजीनगर आहे, 5 नंबरला बीड आहे, 6 नंबरला बुलढाणा आहे, भंडारा आहे, त्यानंतर इथं तुम्हाला चंद्रपूर आहे, चंद्रपूर झाल्यानंतर धुळे, गडचिरोली, त्यानंतर गोंदिया, हिंगोली, जालना, जळगाव, कोल्हापूर, लातूर, मुंबई सिटी, मुंबई जे आहे, त्यानंतर नागपूर, नांदेड, नंदुरबार, नाशिक, उस्मानाबाद, पालघर, परभणी, पुणे. तर असे जे काही जिल्ह्यांचा यामध्ये समावेश आहे. त्यानंतर पुणे आहे, रायगड आहे आणि रत्नागिरी आहे. तर अशा जे काही 28 जिल्ह्यांचा यामध्ये समावेश आहे. तुमचा यामध्ये जिल्हा आहे की नाही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. त्यानंतर कोणत्या पात्र नागरिकांच्या खात्यामध्ये, तर ज्यांच्या बँक पासबुकला DBT link आहे, जर ज्यांनी जे काही पहिले काढलेले होते कार्ड, तर अशांच्याच खात्यामध्ये 3000 रुपयाची रक्कम जमा होईल. तर अशाच अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.